रस्त्यावर आढळला शेषनाग जातीचा अतिविषारी कोब्रा. मध्यरात्री रामनगरातील रस्त्यावर आढळला नाग, सर्पमित्रांनी पकडून केले बरणी बंद. BULDHANA शहरातील रामनगरातील रामहृदय बिल्डिंग परिसरात 15 एप्रिलच्या मध्यरात्री एका अतिविषारी कोब्रा जातीच्या नागाने दर्शन दिले. बिल्डिंग परिसरात राहणारे राहुल साहेबराव राऊत यांना घरासमोरील रस्त्यावर फणा काढलेला शेषनाग जातीचा अस्सल कोब्रा आढळून आल्याने त्यांनी सर्पमित्र श्री रसाळ यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर श्री रसाळ हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले व त्यांनी सदर विषारी नागाला पकडून प्लास्टिकच्या बरणीमध्ये बंद केले.